झेंडे
आमच्या बालाला घेऊन जाते का?
आ
आमच्या बालाले?
आमच्या घर आमच्या घोडी गोळे आमच्या घोडी गोळे आहे घोडे हो
घोले आहे? कोणते घोडे?
ला घोडे
अजून काय आहे?
उंट हो
उंटही आहे? दिसले नाही ना?
आमच्या घरी मिठू आहे हं, अ, दगड आहे तर तो आहे मिठू आ हा मला आहे
मिठू आहे? तिकडं तसा वाला? तसा वाला? हा हा. तुमच्या घरी?
आमच्या
मिठू नाही हो चिमणी हो चिमणी चिमणी.
अजून काय? अजून काय?
आमच्या घरी आहे चिमणी आहे चिमणी आम्ही बोलून बोलून खूप उंटाची उंटाची उंट आमच्या
चिमणी आहे? हा?
उंटाची भाजी.
घरी गाडी आहे मी गाडी मी गाडी गाडी मी
तू काय जेवण केला?
का बोलते समजत
बोलून जातो गेलो ए
तू आता गावले नको जाऊ हो. गावले नको जाऊ. आमच्या घरी थांब. आमच्या घरी गाड्या आहे ना? हा? तुला फिरवायला यायचा का नाही?
हे बघ पुलिसा गंडी आहे बघ ना. का करून ठेवली ॲम्ब्युलन्सला.
बबलू कोण हो मग?
मला माझा पार्सल
मग तुला बबलू म्हणतात ना गावात? हा? होय.
दे
कोणत्या शाळेत जाते? हा?
मग मी तुमच्या शाळेत जातो तुमच्या शाळेत आ आजी गावले आहे पप्पा गोले आहे माझा पप्पा घ गोले
आजी कुठं आहे तुझी? आजी? पप्पा? काका?
काका माझा काका गोले आहे हो
हो? घरी आहे? का करताय?
काका डोस घेते का काका?
आ
डोस घेते काका?
हो
बॉटल?
डीजे आणला?
हो हो
नाचासाठी? तू नाचला का?
हो मी कधी जातो?
कधी? हं?
दोन.